हा उत्सव सर्वात खास असेल. प्रगतीच्या आशीर्वादाने सगळे चेहरे प्रफुल्लित होतील. आनंद असेल जास्त. सोने पे सुहागा. प्रत्येक बिझनेसमध्ये विजयाचा लोड वाढेल. कमाईच्या प्रकाशाने प्रत्येक हृदय चमकून उठेल. दमदार साथ मिळाल्याने उत्सवाचा प्रत्येक क्षण सजवला जाईल. नवीन सुरुवात करण्याची पॉवर चमकून उठेल. आनंद असेल जास्त. सोने पे सुहागा. Mahindra सोने पे सुहागा ऑफरवर एक गोल्ड कॉइन आणि प्रत्येक खरेदीवर गोल्ड एडिशन ॲक्सेसरीज फ्री.